हाय फ्रेंड, माझं नाव मीना आहे. माझं वय 25 वर्ष आहे. माझं 2 वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. माझ्या नवऱ्याचं नाव समीर होतं. मी मूळची ग्रामीण भागातील होते, पण माझं लग्न एका शहरातील मुलाबरोबर आईवडिलांनी लावून दिलं होतं. माझा नवरा एका खाजगी कंपनीत कामाला जात असे. त्याचा पगार आमचं घर चालवण्यापुरताच होता. गावाकडे माझ्या नवऱ्याची काही शेती होती. शेतातील धान्य असल्यामुळे आम्हाला खर्च थोडा कमी लागायचा. शहरामध्ये मी व माझा नवरा भाड्याने राहत होतो. माझ्या लग्नाला 2 वर्षे झाली तरी आम्हाला अपत्य होत नव्हतं. माझा नवरा त्या कामासाठी थोडा कमजोर होता. त्याचं जास्त लक्ष त्याच्या कंपनीतील कामाकडे होतं. मी खेडेगावातील गावरान मुलगी असल्याने आणि दिसायलाही खूपच सुंदर असल्यामुळे माझ्या नवऱ्याने मला पहिल्याच भेटीमध्ये पसंत केलं होतं. आमच्या घरच्यांना वाटायचं या दोघांना लवकरात लवकर काहीतरी अपत्य व्हावं, म्हणजे ते चांगला संसार करायला मोकळे होतील. आमच्या घरच्यांची अशी इच्छा असल्यामुळे मी माझ्या नवऱ्याला रोज संध्याकाळी त्या कामासाठी चांगला तयार करत असे. मी त्या कामासाठी खूपच इंटरेस्टिंग होते, पण माझा नवरा कंपनीतील कामामुळे खूपच थकत असे. यामुळे तो मला पूर्ण समाधानी करत नसे. लग्न होऊनही माझी ती इच्छा अपूर्णच राहत होती. यामुळे मला कधीकधी वाटायचं आपण एखादा दुसरा पुरुष त्या कामासाठी शोधावा आणि आपली इच्छा पूर्ण करून घ्यावी. माझ्या नवऱ्याचा एक मित्र होता. त्याचं नाव अजय होतं. तो दिसायला खूपच स्मार्ट आणि देखणा होता. त्याच्याकडे पाहिल्यावर त्याला कोणीही तो खेडेगावातील समजत नव्हतं. त्याला काही दिवसापूर्वीच माझ्या नवऱ्याने त्याच्यासोबत कंपनीत कामाला लावले होते. तो शहरात नवीन असल्यामुळे व माझ्या नवऱ्याचा तो खास मित्र असल्यामुळे कधीकधी माझा नवरा त्याला आमच्या घरी जेवणासाठी आणत असे. त्याचं लग्नाचं वय झालं होतं. यामुळे मला वाटायचं निदान त्याच्याकडून तरी आपली ती इच्छा पूर्ण करून घ्यावी. तो घरी आल्यावर माझा नवरा मला म्हणायचा, हा माझा खूपच जवळचा मित्र आहे. शिवाय तो गावाकडचा असल्यामुळे त्याला तू कोणत्याही गोष्टीची कमी पडू देऊ नकोस. मी नसतानाही तो घरी आला तर त्याच्यासाठी जेवण देत जा. माझ्या नवऱ्याने मला त्याची सेवा करायला सांगितल्यामुळे मी थोडी समाधानी झाली होते आणि त्याला माझ्या जाळ्यात ओढण्यासाठी प्रयत्न करत होते. त्याचं लग्नाचं वय होऊनही तो मुलगा खूपच लाजत असे. तो येणार असला की मी चांगलाच मेकअप करून तयार व्हायचे आणि त्याच्या खूपच जवळ जाण्याचा प्रयत्न करत असे. सुरुवातीला तो फक्त कामापुरतंच बोलायचा, पण काही दिवसांनी माझ्या वागण्याची पद्धत त्याच्या लक्षात येत होती. तसा तो माझ्याशी चांगल्या गप्पा मारत असे. माझा नवरा घरी नसला की तो माझ्याशी खूप वेळ गप्पा मारत असे. एकदा तो माझ्या नवऱ्याचा जेवणाचा डब्बा घेण्यासाठी घरी आला होता. मी खूप दिवसापासून त्या कामासाठी आतुरलेले होते. यामुळे मी त्याला म्हणाले, अजय, आमच्या लग्नाला 2 वर्षे होऊन गेली आहेत, पण तुमचा मित्र मला काही ते समाधान देऊ शकत नाही. कुणास ठाऊक, तो दिसायलाही चांगला आहे, त्याची बॉडीही चांगली आहे, पण त्या कामात तो फेल गेला आहे.
मी असं म्हटल्यावर त्याच्या लक्षात आलं की आपल्या मित्राच्या बायकोला नक्की काय हवं आहे ते. मी त्याला म्हणाले, तुझ्यासारखा स्मार्ट नवरा मला मिळाला असता तर मी त्याला खूपच समाधानी ठेवलं असते. माझी इच्छा ओळखून तो मला म्हणाला, हे पहा वहिनी, मी तुम्हाला ते समाधान देऊ शकतो, पण तुमचा नवरा माझा खूप जवळचा मित्र असल्यामुळे त्याला जर हे माहीत झालं तर तो मला कामावरून काढून टाकण्यास सांगेल. मी म्हणाले, तू तसं अजिबात विचार करू नकोस. त्याला माहीतही होणार नाही आपल्यामध्ये काय चालू आहे ते, आणि त्याला माहीत झालं तरी तो मला फार काही बोलणार नाही, कारण त्याला माहीत आहे आपण आपल्या बायकोला ते समाधान देऊ शकत नाही आणि यामुळेच कदाचित तुला त्याने या शहरात कामासाठी आणले असावे. माझं हे बोलणं अजयला खूपच पटलं आणि तो माझ्याकडे त्या कामासाठी पाहू लागला. सुरुवातीला तो माझ्याजवळ यायला घाबरला, पण मी त्याच्याजवळ गेल्यावर तो मात्र त्या कामासाठी उत्तेजित होऊ लागला होता. तो नुकताच वयात आल्यामुळे त्यालाही त्या गोष्टीचं खूपच आकर्षण वाटत होतं आणि त्याला माझ्यासारखी गावरान मुलगी खूपच आवडत असे, कारण तो मला बराच वेळा म्हणायचा, मलाही तुमच्यासारखीच गावरान बायको मिळाली तर खूपच चांगलं होईल. मी त्याला म्हणाले, तू त्या कामासाठी अजिबात घाबरू नकोस. अगदी तू माझ्याबरोबर बायकोसारखं वागत जा. मला त्याचं काहीही वाटणार नाही, कारण तुला मी मनापासून पसंत केलं आहे. फक्त त्या कामासाठीच नाही तर मला तुझ्यापासून खूप वेगळेही समाधान हवं आहे आणि त्याला तू नाही म्हणू नकोस. मी त्याच्या खूप जवळ जाऊन बोलत होते तसा त्याचा खालील भाग उड्या मारत होता, कारण त्याचा माझ्याबरोबरचा पहिलाच टाईम होता. त्याला मी त्या कामासाठी खूपच गरम केले होते. मी दरवाजाकडे आले आणि दरवाजा बंद करून घेतला होता. आमच्या शेजारी पाजारी सर्व कामासाठी निघून गेले होते. रिमझिम पाऊसही पडत होता. मी त्याला माझा प्रियकर मानले होते. मला माहीत होतं माझा नवरा संध्याकाळपर्यंत येणारच नव्हता. मी त्याच्याजवळ गेले होते तेव्हा अनेक वेळा त्याची चड्डी पांढरी झाली होती, कारण त्याने ते सुख अनुभवलेलं नव्हतं. तो त्या कामासाठी चांगलाच तयार झाल्यावर त्यांनीच मला दोन्ही हाताने उचललं आणि आमच्या बेडवर आणून दणकन खाली टाकून दिले. अजय माझ्या तावडीत आल्याने मी आज खूप समाधानी झाले होते आणि खूप दिवसापासूनची माझी ती इच्छा त्याच्याकडून आज पूर्ण करून घेणार होते. मला वाटलं तो अनुभवी नसल्याने फार काळ माझ्यासोबत टिकणार नाही, पण त्याचा तो स्टॅमिना पाहून मलाही आश्चर्य वाटले, कारण प्रत्येक 15-20 मिनिटांनी तो पुन्हा पुन्हा माझं समाधान करायचा आणि तोही चांगलीच मजा घ्यायचा. त्याच्या या कृतीने माझ्या चेहऱ्यावर चांगलाच आनंद फुलला होता, कारण मला त्या कामासाठीचा माझा पार्टनर सापडला होता. पुढे चालून रोज तो जेवणाचा डब्बा घ्यायला यायचा आणि माझ्या बेडवर वेगवेगळ्या स्टाईलने तो माझी इच्छा पूर्ण करायचा आणि पुन्हा कंपनीत कामासाठी निघून जायचा. काही दिवसांनी माझ्या नवऱ्याला ही आमची ती गोष्ट माहीत झाली होती. काही शेजारच्या मुलांनी त्याला ती गोष्ट सांगितली होती.
आणि माझाही त्याला संशय येत होता. तरी देखील तो मला त्याविषयी काहीही बोलत नव्हता. अजयनाही तो काही म्हणत नव्हता. पुढील 5-6 महिने मी अजयपासून खूपच मजा करून घेतली होती. पुढे चालून त्याच्या लग्नासाठी त्याच्या घरचे खूपच आग्रह करत होते, पण त्याला ते सुख मिळत असल्यामुळे तो लग्नासाठी नाही म्हणायचा. शेवटी आमच्यातील ते संबंध त्याच्या घरच्यांनाही माहीत झाले होते. यामुळे त्याच्या भावाने त्याला गावाकडे नेले होते. तो गेल्यावर काही दिवस मला खूपच बोर वाटत होतं, पण मला जे हवं होतं ते त्याने दिलं होतं. यामुळे मी आता काही दिवसांनी एका बाळाची आई देखील होणार होते. यामुळे तो गावाकडे गेल्याचं दुःख फार मला वाटत नव्हतं.